हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मैत्रिणींनो? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि नेहमी हसत असाल. तर सगळ्या माझ्या ताईंना, सगळ्या गोड काकूंना, सर्वांना माझ्यातर्फे वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, हा शुभेच्छा तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटतील, कारण हा video आदल्या दिवशी मी शूट करत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशीच संध्याकाळी हा आजचा video शूट करत आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आपल्याला video आलेले नाहीत, परंतु आता कुठलाही खंड पडणार नाही. डेली तुम्हाला नित्यनेम माझे video पाहायला भेटणार आहेत. जे काही व्हिडिओद्वारे मी तुम्हाला माहिती सांगते, आपल्या बिझनेसबद्दल असेल किंवा आपल्या कलेक्शनबद्दल असेल, ती सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. परंतु मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक सुंदर असा विषय, ज्या नवीन youtuber आहेत, ज्या नवीन यूट्यूब chanl opening केलेलं आहे मैत्रिणींनी आणि ज्या सध्या यूट्यूबमध्ये करिअर करत आहेत, अशा नवीन youtuberसाठी अतिशय सुंदर आणि माहितीपूर्ण video. तर आवडला असेल तर video शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जी काही माहिती असेल ती तुम्हाला भेटेल. video स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. video आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजचा विषय घेऊन आलेला आहे तुम्हाला, ज्या नवीन youtuber आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी गरजेच्या असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते मैत्रिणींनो, ती म्हणजे एक आपल्याकडं चांगल्यापैकीचा जरा बऱ्यापैकीचा मोबाईल असणं गरजेचं असते. प्रत्येकाचीच परिस्थिती अशी नसते की 25, 30, 40 हजाराचा मोबाईल घेईल. 15 हजारापासून मोबाईल मिळू शकतात. तशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा मोबाईल असणं देखील आपल्याकडे गरजेचं असतं. त्याचबरोबर दुसरा विषय अतिशय सुंदर आणि माहितीपूर्ण चा विषय असणार आहे. ज्या मैत्रिणी आता बघा, तुम्ही chanl कुठलं ओपन करता त्यावर ही गोष्ट अवलंबून असणार आहे. म्हणजे तुम्ही ब्लॉगिंगचं chanl ओपन केलेलं असेल तर recipe वाल्या chanl, ज्या recipe करतात त्या ताई असतील किंवा ज्या Shivnkam करणाऱ्या ताई असतील त्यांच्यासाठीचा तर हा video अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या ताई लोकांसाठी ही गोष्ट खूप उपयोगाची पडणार आहे. तर ती कुठली गोष्ट आहे ती मी आज तुमच्याबरोबर दाखवत आहे. तर आजच मला एक meshhoवरून पार्सल आलेलं आहे. ते कोणतं आहे, काय आहे हे मला राहुलं नाही तुमच्याबरोबर शेअर करायचं. उद्या करणार होते video, परंतु नाही म्हटलं आजच करावा, म्हणून संध्याकाळी मी तुमच्यासोबत video शेअर करत आहे. तर बघा, हा सुंदर आणि छान असा meshhoवरून मी हा tripoad मागवलेला आहे. हा tripoad अतिशय सुंदर आहे. याची एकदम साईज, याची किंमत पण मी सांगणार आहे, ती म्हणजे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे video नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, ह्या tripoadची पण माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा यूज करताना परत प्रॉब्लेम येणार नाही, मागवताना देखील तुम्ही असाच मागवू शकाल, यासाठीच हा video बनवत आहे. तर सुंदर असा हा tripoad आहे, हा इजी केअर करू शकतात. जेंट्स जर ब्लॉगिंग करत असेल तर तुम्ही खिशामध्ये घालून हा यूज करू शकतात. आम्ही लेडीज लोक पर्समध्ये घालून ट्रॅव्हलिंग करत असेल तर सोबत आपल्या हातामध्ये इजी केअर करू शकतो. वजनाला एकदम हलका फुलका, कुठल्याही प्रकारचा जड नाही, अवजड नाही असा हा tripoad आहे. तर या tripoadची खासियत सांगते, मला खूप छान आवडली. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट मला राहुलं नाही तुमच्याबरोबर शेअर करायचं म्हणून करायला लागले. हा सुंदर अशी चार्जिंग या ठिकाणी बघा, चार्जिंग म्हणजे लाईट आलेली आहे. जी रिंग लाईट आपल्या मोठ्या रिंग लाईटला असते ही लाईट या ठिकाणी आलेली आहे. आणि विशेष म्हणजे याला बघा चार्जिंग पॉईंट देण्यात आले आहे. ज्यावेळेस आपण याला चार्जिंग करू त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी लाईट लागणार, तुमच्या मोबाईलवरती फोकस पडणार. ज्यावेळेस सगळ्यात छोटी लेंथ म्हणजे <clears throat> एवढी लेंथ आहे आणि याची लेंथ बघायला गेलं तर मोठी पण होऊ शकते. ज्यावेळेस मोठी होते ना त्यावेळेस खूप सुंदर आहे. जे ब्लॉगिंगचे chanl करतात त्यांच्यासाठी बघा एवढी मोठी लेंथ होते, एवढी मोठी लेंथ होते. इजी मोबाईल फिट बसतो. ज्यावेळेस आपण आता ट्रॅव्हलिंग म्हणलं, जे ब्लॉग करतात, कधी आपण घरातून निघालो, कधी आपण बाहेर गाडीवर असलो किंवा कुठल्याही गाडीत असलो, लांबचे पण दृश्य अतिशय सुंदर आणि छान असं या मोबाईलवर म्हणजे या tripoadमुळे कॅप्चर होऊ शकतात. ज्यावेळेस आपल्या हातात मोबाईल असतो तेवढी एवढी video ला क्लॅरिटी येत नाही, परंतु लांबून ज्यावेळेस तुम्ही याच्यावर मोबाईल ठेवसाल त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही शूट कराल त्यावेळेस खूप सुंदर असं, ज्यावेळेस तुम्ही आता कुठं बाहेर गेलात पर्यटन स्थळी वगैरे शूटिंग कराल तर खूप छान प्रकारे याने शूटिंग येऊ शकते. आणि विशेष म्हणजे तो झाला वरची म्हणजे हाईटला किती आहे हे झालं. त्यानंतर खाली सांगते तुम्हाला, खाली पण आहे याला ना. आता बघा ज्या recipe करतात ताई किंवा ज्या Shivnkam करतात किंवा ज्या ताई रांगोळीचे क्लास, मेहंदीचे क्लास घेतात त्यांना पण बघा इजी आहे, अतिशय सुंदर असा इजी आहे. अशा प्रकारे खाली तुम्ही इजी ठेवू शकतात. सफाई म्हणजे ज्यावेळेस आपण खाली बसून आपण हे करू शकता त्यावेळेस हा यूज करू शकतो. याला कुठल्याही प्रकारची जर तुम्ही दिवसा video बनवत असाल लाईटची गरज नाही, काय नाही, बिनधास्त ठेवायचा आणि यूज करायचा. वजनाला हलका फुलका आहे, अतिशय सुंदर आहे, हाईटला पण छान आहे. बसून कुठल्याही प्रकारचे video, आणि ज्यावेळेस तुम्ही recipe चे करत असाल त्यावेळेस तुम्ही किचनवर ठेवू शकतात. Shivnkamच्या करणारे ताई मिशनवर ठेवून हा tripoad इजी प्रकारे Shivnkam करू शकतात. आता याच्यामध्ये मोबाईल कसा बसायचा हे मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी लाईटचं बटन आहे, ज्यावेळेस तुम्ही हे बटन दाबाल तर याला चार्जिंग नाही, चार्जिंग केल्यानंतर लाईट लागते. ज्यावेळेस तुम्ही असे हे बटन प्रेस कराल त्यावेळेस याच्यामध्ये 2 ते 3 प्रकारच्या लाईट इजी लागून जातात. तर याला आता मोबाईल ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बसवायचा असतो, ज्याप्रमाणे मोठ्या रिंग लाईटला बटन असतं, सॉरी म्हणजे हे कमी जास्त करण्याचं नटबोल्ट असतो, अशा प्रकारचा याला पण आहे. हा आता बघा ढिल्ला केला की असा होतो आणि फिट्ट केला म्हणजे आता आपल्याला मोबाईल लावून फिट्ट करायचा, याला कसा करायचा काय नाही, मोबाईल आपल्याला कुठं बसवायचा, त्यानंतर आपण ह्याला फिट्ट करू शकतो. आता मी या ठिकाणी तुम्हाला मोबाईल लावून दाखवते कशा प्रकारे मोबाईल बसतो तो बघा. बघा इजी छान प्रकारे मोबाईल बसतो. आणि हा तुम्हाला जर खालती करायचा असला तर इजी असा खाली पण होतो. म्हणजे तुम्हाला जर शूट घ्यायचं असेल, recipe चं वगैरे शूट घ्यायचं असेल ना, तर ही जी खाली पण होऊन जातो मोबाईल. असं पुढे पण घेऊ शकतो. म्हणजे बघा ज्यावेळेस तुम्हाला शूट घ्यायचं आहे त्यावेळेस असं पण घेऊ शकतात तुम्ही. तर बघा अशा प्रकारे तुम्ही ह्या ठिकाणी मोबाईल फिट केला तर याची लाईट लागणार झाली. आणि ज्यावेळेस तुम्ही recipe वगैरे शूट करता त्यावेळेस अशा प्रकारे मोबाईल म्हणजे ही कॅमेऱ्याची साईड खालच्या बाजूला करायची. आता मी सव्वा सहा मोबाईल बसवला आहे त्यामुळे तुम्हाला असं दाखवते. आणि जर तुम्ही हेच करत असाल तर तुम्ही अशा प्रकारे मोबाईल कॅमेऱ्याची साईड खालच्या बाजूला करायची. हे जे मोबाईलचे कॅमेरे आहेत त्याची साईड खालच्या बाजूला करायची आणि जी बसवायची त्याची लाईट पण तुमच्या ह्याच्यावर पडणार झाली. त्यामुळे सुंदर असा video तुमचा बनणार आहे या छोट्याशा वस्तूनं. आणि ज्यावेळेस तुम्हाला आता याचे म्हणजे उभा वगैरे करायचा असेल तरी देखील तुम्ही करू शकता इजी प्रकारे. असं वरच्या बाजूला ढकलायचा आणि अशा प्रकारे यूज करू शकता. सुंदर video, सुंदर क्वालिटी आहे. मला तर फार आवडला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर हा tripoad आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की हा tripoad तुम्हाला कसा वाटला. तो लॉंग पण घेता येते, शॉर्ट पण video घेतात, सगळ्या प्रकारचे video या tripoadने घेता येतात. आणि विशेष म्हणजे क्लोज पण करून ठेवता येतं. ही सगळ्यात छान आणि महत्त्वाची गोष्ट मला आवडली. कारण म्हणजे बघा, रिंग लाईट आपण प्रत्येक ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही, कारण हे दोन्ही पण 2 इन यूज करू शकतो. फक्त tripoad काय काय फक्त असं हातात धरायचे पण असतात, तो पण असं म्हणजे वापरायचं म्हणलं की जरा जीवावर आले नव्हतं, परंतु ही मला भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला तो पण सांगायला विसरू नका. तर डेली video आपले येत राहतील. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर गेप, म्हणजे आता ह्या 8 दिवसात कधी 4 दिवसाला वगैरे ब्लॉग आलेले आहेत, video आलेले आहेत, परंतु आता तसं होणार नाही. डेली नित्यनेम तुम्हाला आपल्या चॅनलवर video पाहायला भेटतील. कारण बरेच दिवस झाला तर थोडीशी मध्यंतरी कामं पेंडिंग पडलेली होती, ती सगळी पूर्ण केली, त्यामुळं तुमच्याबरोबर मला शेअर करता आलं नाही. बऱ्याच ठिकाणचं शूट पण घेतलेलं, परंतु शेअर करता आलं नाही. आज मी तुम्हाला म्हटलं की नाही, आज संध्याकाळी video करावा, जेणेकरून तुम्हाला उद्या भेटेल. त्यावेळेस तुम्हाला उद्या भेटल्यानंतर तुम्ही सगळेजण नक्कीच मागवू शकतात. असा हा tripoad आहे. आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला नक्कीच सांगा, मी तुम्हाला लिंक देते. अशा प्रकारच्या ज्या काही आपल्याला छोट्या छोट्या वस्तू असतात, आपण एखादी छोटी पण वस्तू ऑनलाईन मागवली तर खूप चांगल्या प्रकारच्या अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला कमी बजेटमध्ये मिळतात आणि उपयोगी आहेत. नवीन youtuberनं जास्त खर्चामध्ये न जाता जोपर्यंत आपल्याला सक्सेस मिळत नाहीत अशा छोट्या छोट्या गोष्टीचा उपयोग करा, वापर करा, असं मी तर सांगेल. मी जी रिंग लाईट वापरते ती फक्त 750 रुपयाची मैत्रिणींनो आहे. ते पण असं बघा, एखाद्या वेळेस संध्याकाळच्या टायमिंगला वगैरे लाईट गेली, म्हणजे सॉरी लाईट जरी असली तरी video करायची वेळ आली, नाही पॉसिबल झालं म्हणून ती मागवलेली आहे. आणि माझ्याकडे असं नव्हता, पण मी एका दिवशी म्हटलं मला ज्यावेळेस आता शूट वगैरे करायचं झालं त्यावेळेस प्रॉब्लेम यायला लागला, म्हणून म्हटलं चेक तरी करावा, म्हणून सहजासहजी असं एका दिवशी बसले meshhoवर चेक केलं तर हा फक्त आणि फक्त 169 रुपयाला हा tripoad घरपोच मिळालेला आहे. सुंदर आहे. नवीन youtuberनं नक्कीच रिकमेंड करा. recipeवाल्या चॅनल ताई असतील किंवा ब्लॉगिंगवाल्या ताई असतील किंवा ज्या Shivnkam करणाऱ्या ताई असतील किंवा असं एका ठिकाणी माझ्यासारखे ज्या बसून video ताई बनवतात त्यांनी पण हा रेकमेंड करू शकतात. सर्वांना उपयोग येईल असा कमी बजेटमध्ये कमी खर्चामध्ये असणारा tripoad मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. थोडंसं अवतावर म्हणजे ह्याच्यावर जाऊ नका, मेकअप वगैरे नाही, कारण साधं सिंपल जे काही संध्याकाळी मी सगळं केल्यानंतर तुमच्याबरोबर video शेअर करावं म्हटलं. दिवसभराची कामं आटपून मी तुमच्याबरोबर video शेअर केलेला आहे. तर video कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. video आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.